स्वारगेट प्रकरणातील नराधमाला अटक. दत्तात्रय गाडेला पुणे पोलिसांनी केली अटक. शिरूरमधल्या गुनाट गावातून अटक. अटकेपूर्वी नेमकं काय घडलं? पहा TOP NEWS MARATHIची संपूर्ण इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील स्वारगेट बसस्थानक परिसरातील एका शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना मंगळवारी पहाटे 5:30च्या दरम्यान घडली. त्यानंतर तब्बल 70 तासांच्या तपासानंतर पोलिसांनी नराधम आरोपी दत्तात्रय गाडेला त्याच्याच गावातून ताब्यात घेतलं. परंतु ताब्यात घेण्यापूर्वी आरोपी आत्महत्या करणार असल्याची चर्चा सुरू होती. परंतु गावकऱ्यांच्या पुढाकारानं आरोपी अलगद पोलिसांच्या जाळ्यात अडकला. पाहुयात अटकेच्या वेळी नेमकं काय घडलं. स्वारगेट डेपो शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार करणारा आरोपी दत्तात्रय गाडे याला पोलिसांनी अखेर शिरूरमधील गुनाट गावातून ताब्यात घेतलं. अत्याचार केल्यानंतर आरोपी तब्बल 70 तासांपासून फरार होता. त्याच्या तपासासाठी पुणे पोलिसांनी 13 पथकही तैनात केली होती, परंतु पोलिसांना त्याचा माग लागत नव्हता. त्यानंतर पुणे पोलिसांनी दत्तात्रय गाडे याचं गाव गाठलं. त्यानंतर आरोपी दत्तात्रय गाडे हा उसाच्या शेतात लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पुण्याच्या शिरूर तालुक्यातील गुनाट गावात दत्ता गाडेची शोध मोहीम रात्रीच्या अंधारात सुरू करण्यात आली. उसाच्या शेतात डॉग स्क्वॉड, ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून रात्रीच्या अंधारातही दत्ता गाडे याचा शोध घेण्यात येत होता. त्याचवेळी दत्ता गाडे गावात आला, पाणी घेतलं आणि भीती व्यक्त करून पुन्हा शेतात लपला. ज्या घरात दत्ता गाडे पाणी प्यायला गेला त्या घरातील एका महिलेनं दत्ता गाडे याच्याबाबत पोलिसांना माहिती दिली आणि त्यानंतर पुणे पोलिसांकडून ड्रोनच्या माध्यमातून दत्ता गाडे याला सरेंडर होण्याचं आवाहन केलं. परंतु काही केल्या दत्ता गाडे पुढे येत नव्हता. गुनाट गावकऱ्यांनी पुढाकार घेत दत्ता गाडे याच्याशी संपर्क साधला आणि पोलिसांच्या स्वाधीन होण्यास त्याला भाग पाडलं.
गेले 2 दिवस गुनाट या परिसरामध्ये जे पुणे सिटी पोलीस आलेले होते, त्यांचे कोणत्या ठिकाणी गावात अत्यंत तपासणी सुरू झालेली होती. पण तपासणी ही सुरू असताना त्या ठिकाणी आमच्या गावातील जो गुन्हेगार आरोपी होता तो म्हणजे त्या ठिकाणी दत्ता गाडे हा पोलिसांना त्या ठिकाणी सापडत नव्हता. त्यासोबत त्या ठिकाणी पोलिसांनी मिटिंग घेऊन त्या ठिकाणी ग्रामस्थांना वेगवेगळ्या स्वरूपात त्या ठिकाणी पटवलं आणि ग्रामस्थांना त्या ठिकाणी त्यांनी सांगितले की त्या ठिकाणी आम्हाला सगळी त्या ठिकाणी मदत करा. त्या ठिकाणी त्यांनी मदत करत असताना त्या ठिकाणी सव्वा पाचच्या दरम्यान पहाटे त्या ठिकाणी खबर मिळाली होती की त्या ठिकाणी तो पाणी पिण्यासाठी आलेला होता. नंतर त्या ठिकाणी तो जेवण केला. तो पहिल्या दिवसात त्या ठिकाणी तो गायब झाला. त्याच्यानंतर पुन्हा संध्याकाळी स्क्वॉड त्या ठिकाणी आल्यानंतर त्या ठिकाणी चेक केलं, डॉग स्क्वॉड होतं. त्याच्यानंतर पुन्हा रात्रीच्या 10:30 वाजता महेश बेरट यांच्या घरी त्या ठिकाणी तो संपर्कात आल्यानंतर त्या ठिकाणी तो पाणी मागत होता, त्याला पाणी देण्यात आलं तिथं आणि लगेच महेश बेरट यांनी त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून त्या ठिकाणी त्याचं लोकेशन दिलं. लोकेशन दिल्यानंतर त्या ठिकाणी तो तिथून चकवा देऊन फरार झालेला होता आणि फरार झाल्यानंतर त्या ठिकाणी लगेचच बाकीचे सर्व स्क्वॉड, गावातील ग्रामस्थ सर्व त्या ठिकाणी आलेले होते आणि त्यांना शोध त्या ठिकाणी सुरू केलेला होता. पण तथापि त्या ठिकाणी तो हाती लागला नाही. 10:30 ते 1 या दरम्यान त्या ठिकाणी सर्व कमिटी सर्व त्या ठिकाणी त्याचा पाठलाग करत होते आणि त्या ठिकाणी त्याला पकडण्याचा प्रयत्न करत होते. त्या ठिकाणी तो सापडलेला नव्हता. पण आम्ही त्या ठिकाणी ड्रोन हवेमध्ये होता आणि त्या ठिकाणी ड्रोन वारंवार सूचना देत होतं. आम्ही त्या ठिकाणी आमचे शेजारी साईनाथ वळू, श्याम वळू, त्यासोबत त्या ठिकाणी हे सर्व सोबत असताना त्या ठिकाणी मी ते समोर पायी चालत होते, मी गाडीवरती होतो. ही सर्व गाडी त्या ठिकाणी आमच्या क्रिकेट मैदानाच्या समोर त्या ठिकाणी नेली. क्रिकेटच्या मैदानाच्या ठिकाणी लगतच आम्ही एक विहिरीच्या शेजारी हिरवे नेट लावलेले आहे की त्या ठिकाणी तो बॉल विहिरीतनं जाण्यासाठी त्या हिरव्या नेटला त्या ठिकाणी तो खेटून बसलेला होता आणि तिथनं माझ्या गाडीचा उजेड त्याच्या अंगावरती पडल्यानंतर त्या ठिकाणी तो उठला आणि त्या ठिकाणी गावाच्या दिशेने त्या ठिकाणी तो पळत सुटलेला होता. तेवढ्या त्या ठिकाणी मी गाडी उभी केली, लाईट तशीच चालू ठेवली आणि त्या ठिकाणी त्याला जाऊन पकडलं. पकडत असताना त्या ठिकाणी तो म्हणत होता की मला माझ्या मुलासोबत त्या ठिकाणी बोलणं करून द्या आणि त्यानंतर मी त्या ठिकाणी उद्या हजर होतो, असं त्या ठिकाणी तो बोलत होता. आणि त्याच्या हातामध्ये जी काही बॉटल होती ती बॉटल त्या ठिकाणी रोगर औषधाची होती आणि ती पहिल्यांदा मी त्याची हिसकावून घेतली. तो एक त्या ठिकाणी अनर्थ टळला आणि त्या ठिकाणी मी पोलीस पाटलांना फोन लावला आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षात माझ्यासोबत असताना जो आरोपी होता दत्ता, याचं पाटलांसोबत बोलणं करून दिलं मी आणि पाटलांसोबत त्या ठिकाणी बोलणं करून दिल्यानंतर त्या ठिकाणी पाटलांनी त्या ठिकाणी सर्व यंत्रणा त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा आली आणि माझ्या हातामध्ये असताना जो आरोपी होता दत्ता गाडे याला त्या ठिकाणी पोलिसांनी आले आणि त्या ठिकाणी शेवटच्या 2-3 मिनिटांमध्ये त्या ठिकाणी त्याला गाडीत घातलं आणि लगेच त्या ठिकाणी त्याला नेलं.
परंतु या प्रकरणात आता धक्कादायक माहिती समोर आली असून बलात्कार प्रकरणातील दडपण, ग्रामस्थांची भीती यातून आरोपी दत्ता गाडे आत्महत्या करण्याच्या तयारीत होता. दत्ता गाडे टोकाचं पाऊल उचलणार होता, पण गुनाट ग्रामस्थांनी दत्ता गाडे याला बोलण्यात गुंतवलं. दत्ता गाडेने बोलण्यात गुंतल्यानंतर गावकऱ्यांनी त्याला पकडलं. त्यावेळी दत्ता गाडे याच्या हातात कीटकनाशकाची बॉटलही आढळल्याचा दावा गुनाट गावकऱ्यांनी केलाय. या प्रकरणात पुणे पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली पाहूयात.
आमचे हेडक्वार्टरचे राईट कंट्रोल प्लेटून आणि रिक्रूट्स असे मिळून अंदाजन 500 पोलीस अधिकारी कर्मचारी या ऑपरेशनमध्ये मागचे 3 दिवसापासून होते आणि यामध्ये विशेष करून गुनात गावाचे स्थानिक नागरिक अंदाजन 400 ते 500 लोकांचे भरपूर सहकार्य या ऑपरेशनमध्ये आम्हाला भेटला. यामध्ये आमचे डॉग स्क्वॉडनी वेगवेगळी ठिकाण त्यांना स्मेल दिल्यानंतर जिथे ते वास्तव्यात होता शुगरकेनचे खेतीमध्ये त्या वेगवेगळी स्पॉट्स ते डॉग स्क्वॉड्सनी दाखवली होती आणि ड्रोन्स जे थर्मल इमेजिंग कॅमेराचे ड्रोन्स होते त्याचे कंटिन्युअस वापर करून त्यामध्ये पण त्याचे आरोपीचे ट्रेस लागला होता. या सर्व प्रयत्नानंतर काल 1:10 सुमारास आरोपीला ताब्यात घेण्यात आलेले आहे. आरोपीला अटकची प्रक्रिया सकाळी इथे पूर्ण केल्यानंतर अटक करण्यात आलेली आहे आणि आज त्यांना कोर्टात प्रोड्यूस करून त्यांचे PCR बद्दलचे इतर फॉर्मॅलिटीज करण्यात येईल. तपास साठी एक विशेष पथक तयार करण्यात आलेली आहे आणि सर्व दिशेने पुरावा गोळा करण्याचे दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे आणि एक वॉटर टाईट केस तयार करून यामध्ये स्पेशल काउन्सिलची नियुक्ती होणार आहे आणि फास्ट ट्रॅकमध्ये या केसला आम्ही पुढे घेऊन जाऊन आरोपीला सजा होतील यासाठी सर्व उपाययोजना करण्यात येत आहे.
स्वारगेट अत्याचार प्रकरणातील हा नराधम आरोपी सराईत गुन्हेगार असल्याचंही सांगण्यात येत असून ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी हा नराधम आरोपी काल्याच्या कीर्तनामध्ये सहभागी झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे अतिशय थंड डोक्याचा गुन्हेगार असल्याचंही पोलिसांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान आता या प्रकरणामध्ये या आरोपीला किती दिवसांची शिक्षा सुनावली जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. राजरत्न जोंधळेसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, Pune.